एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिलेच्या पतीला तिच्या बॅगेत काही गोळ्या सापडल्या. पती गोळ्या घेऊन डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी त्याला सांगितले की या गोळ्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहेत. आता आरोपी महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी महिलेचं नाव चैत्रा, वय वर्ष 33 असं आहे. हे संपूर्ण प्रकरण कर्नाटकातील केरळूर गावातील आहे. असं सांगितलं जात आहे की आरोपी चैत्रा आणि गजेंद्र यांचं 10 वर्षापूर्वी लग्न झालं आहे. या जोडप्याला 2 गोंडस मुलं आहेत. काही काळापासून चैत्रा फोनवर खूप बोलत होती, त्यामुळे पती गजेंद्रला संशय आला. त्यानं चौकशी केली तेव्हा त्याला कळले की त्याच्या पत्नी चैत्राचं एका मुलाशी प्रेमसंबंध आहेत. गजेंद्रनं लगेच चैत्राच्या कुटुंबाला याबद्दल सांगितले. यानंतर दोन्ही कुटुंबांनी त्यांना चर्चा आणि समेट करण्यासाठी बसवले. मग चैत्रा म्हणाली की तिनं चूक केली आहे, ती पुन्हा असं करणार नाही. मुलांच्या भल्यासाठी गजेंद्र पुन्हा त्याची पत्नी चैत्रासोबत राहण्यास तयार झाला. त्यानंतर काही महिन्यांनी चैत्रानं शिव नावाच्या शेजाऱ्याशी मैत्री केली. दोघांचेही प्रेमसंबंध सुरू झाले. गजेंद्राला हे कळताच त्यानं चैत्राला विचारपूस केली. त्यानंतर चैत्रानं गोंधळ घातला. शिवनं गेल्या वर्षी गजेंद्र विरोधात तक्रार दाखल केली होती आणि त्याला तुरुंगात पाठवले होते. अचानक गजेंद्रला आरोग्याच्या समस्या येऊ लागल्या. त्याला थकवा, सुस्ती, निद्रानाश आणि जास्त झोप येऊ लागली. यासोबतच त्याला इतर अनेक समस्या येऊ लागल्या. गजेंद्रला काय झालं याची काळजी वाटत होती. दरम्यान चैत्रानं भांडण सुरू केलं आणि तिच्या माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान गजेंद्रनं चैत्राची बॅग तपासली आणि यात मोबाईल फोन आणि गोळ्या आढळल्या. गजेंद्र गोळ्या घेऊन डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी सांगितलं की या गोळ्या आरोग्यासाठी चांगल्या नाहीयेत, या विषाच्या गोळ्या आहेत. तर चैत्रा गेल्या काही महिन्यांपासून गजेंद्र, मुले, सासू आणि सासरे यांना हळूहळू गोळ्या देत होती. खरं तर तिनं पाचही जणांना मारण्याचा कट रचला होता. त्यानंतर सर्वांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आले. बेलूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि चैत्राला हत्येच्या प्रयत्नासाठी तुरुंगात पाठवण्यात आलं आहे. चैत्राच्या प्रियकरावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याचा शोध घेतला जातोय.